ST स्टँडवर मंगला जावळे नावाच्या एक बाई गाणी गातात वगैरे आणि त्यांचा आवाज खूप सुंदर आहे.
हं, हं, हं.
तो मला एकाने व्हिडिओ पाठवला होता आणि मी तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल केला आणि त्याच्यानंतर मग मी त्या बाईला भेटायला गेलो.
हं. हं.
तर मी तिला एक पैठणी साडी दिली आणि एक माझ्याकडनं आर्थिक मदतीचं एक पाकीट तिला दिलं आणि तिला म्हणजे अगदी हेच झालं, की पैठणी ती आणि छोट्याशा घरात राहणारी.
हं. हो. बरोबर. हं.
म्हणजे चहाला तिच्याकडे दूधही नव्हतं. तिनं पाणी दिल्यानंतर, की "तुम्ही आमचं पाणी प्याल ना?"
हं, हं.
वगैरे. मी म्हटलं मला जातीभेद आणि हे मी त्याच्या अगदी पलीकडे आहे.
हं, हं, हं.
मला असं काहीच नाही.
हं.
मी तिच्या तिथलं पाणी पिलो. तिने दूध आणते म्हणाली, तर म्हटलं नाही, जो कोरा चहा आहे तो मला द्या, मी तो पिईन वगैरे.
हं.
तिला ते मग खूप बरं वाटलं, की आणि मग तिने ते गाणं जे एका प्रसिद्ध गायिकेचं मला गाऊन दाखवलं तिथे.
हं.
मी वेडाच झालो तिचा आवाज.
हं, हं, हं.
आणि मग तिथून मी ज्या प्रसिद्ध गायिकेचं तिनं गाणं गायलं, त्यांना फोन लावला.
हं.
कारण का त्या माझ्या परिचयाच्या, की ही अशी-अशी बाई आहे आणि तुमचं गाणं गाते, तुम्ही तिच्याशी दोन शब्द बोललात तर फार बरं होईल.
हं, हं, हं.
तर त्या गायिकेने जे उत्तर दिलं ना, ते ऐकून प्रणाली माझ्या मनातूनच ते उतरल्या, की लोकांनी उगाच यांना मोठं केलेलं आहे.
उतरलं.
माणूस म्हणून हे खूप खालच्या लेव्हलचे आहेत.
काय उत्तर दिलेलं?
नाही महेश, असं कोण भिकारी कोणी गातं, मग त्यांच्याशी मी बोलणार का? काय ते असं थोडीच आहे, माझी लेव्हल काय वगैरे. उलट त्या जर बोलल्या असता तर त्या बाईला केवढा आनंद झाला असता.
हं.
आज मी जिचं गाणं गातीये ती गायिका माझ्याशी बोलली आहे.
बरोबर.
आयुष्यभर तिच्या स्मरणात राहिलं असतं ना.
हं. बरोबर.
पण त्या नाही हे केल्या. मग तिने दुसरं गाणं गायलं दुसऱ्या एका गायिकेचं आणि ते गाणं ज्यांच्यावर पिक्चराइज झालं होतं ते आशा पारेख.
ओह!
सुनो सजना पपीहे ने कहा.
<chuckles> हां, हां.
ते महाबळेश्वरला शूट झालं होतं गाणं.
हां, हां, हां.
मग मी आशा पारेखांना फोन लावला. मग ती खुश झाली की आशा पारेख माझ्याशी बोलतायत वगैरे. आशा पारेख अशी 15-20 मिनिटं बोलल्या आणि मला म्हणाले की "महेशजी, आपने उसको जितना मदद दिया है ना, उतना और दे दो मेरी तरफ से, बॉम्बे आते ही मेरे से ले लेना." म्हणजे अशीही माणसं आहेत.
हं. वाह! हं.
पण मग त्या गायिकेने जिनं नकार दिला ती बोलली असती तर. आणि तिथून मला वाटतं की काय लोकांना ह्यांची मागची बाजू माहीतच नाहीये.
बरोबर.
यांनी आत्तापर्यंत नुसतंच घेतलंयच, पण कुठेतरी लोकांना तुम्ही द्या ना. तुम्ही आता त्या लेव्हलला आहात, तर तुम्ही आता कुठेतरी समाजासाठी द्या.
हं.
पण नाहीच. पण मग काय, हे गेल्यानंतर यांचे स्मारकं, यांच्याच नावाने संगीत विद्यालय उभी राहतात. काही गरज नाहीये.
बरोबर. मला आता यांचे किस्से, तुम्ही आशा पारेखजींचं तर म्हणालात, पण मला रेखाजींविषयी तुमच्याकडनं ऐकायला आवडेल, की त्यांच्यासोबत काही क्षण घालवले असतील किंवा असे काही त्यांच्या किस्से तुम्हाला सांगावेसे वाटतील.
हं. खरं तर रेखा म्हणजे <laughs> नाही, त्या माणूस म्हणून खूप चांगल्या आहेत.
कार्यक्रमाच्या निमित्ताने. <chuckles> हं, हं.
त्या पहिल्यांदा आमच्या 100व्या कार्यक्रमाला आल्या होत्या.
हो, आल्या होतो आम्ही तेव्हा.
मराठी तारकांच्या तिथं नाचल्या वगैरे, डान्स परफॉर्म केला त्या आणि त्याच्यानंतर म्हणाल्या की जेव्हा कधी माझी गरज असेल तेव्हा मला हक्काने सांग, मी येईल.
हां. हं, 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 हं. हं. हं, हं.
मग आता मराठी तारकांचा 500वा शो झाला.
हं.
तेव्हा त्या कंगना पण आली होती, कंगना राणावत त्या आल्या होत्या.
हो, हो.
मग तेव्हाही त्यांनी त्याच पद्धतीने आणि प्रत्येक तारकांना भेटून तिथे.
तिथे हो, त्यांनी प्रत्येकीला हे केलेलं.
हो, त्यांच्या प्रत्येकीला त्यांनी तिथं हे केलं.
पाहिलं आम्ही ते. हं.
प्रत्येकीला थोडंसं नाचायला लावलं त्यांच्याबरोबर. म्हणजे हा त्यांचा असं.
पण त्यांच्याबरोबर ओळख कशी झाली रेखाजींसोबत? कसा संपर्क आला?
ह्याच कार्यक्रमाच्याच निमित्तानं मराठी तारकाच्या 100व्या शोला त्या आल्या आणि त्याच्यानंतर पोहोचलो.
हां, हां. हं. मग तिथपर्यंत पोहोचणं कसं झालं?
कारण का आधी मी खूपदा प्रयत्न केले होते, पण त्यांना एकदा कळालं की माणूस का त्याही कळतात ना इंडस्ट्रीत.
चांगलं आहे. काम काहीतरी वेगळं करणार आहे.
आता मी हिंदीतल्या एवढ्या लोकांबरोबर भेटलेलो, परिचय आहे.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे त्यांनाही कुठून तरी ते कानावर जातच ना की आणि मग त्यांना एकदा कळालं की बाबा माणूस हे म्हटल्यानंतर मग त्या आत्ताही त्यांचं उमराव जानचं रिलीज होतं तेव्हा मग त्यांनी मला बोलवलेलं तिथे.
हं, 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 हं. हो. रि-रिलीज झाला. हो?
हो, मग मी त्या शोला गेलो होतो. आणि तिथे तुला किस्सा सांगतो.
हं, हं.
आपलीच एक मराठी अभिनेत्री जी हिंदीत कामं केलेली पूर्वी आणि नंतर इंडस्ट्रीतनं आउट झाली होती.
हं. हं, हं. हं.
परत कामं करण्यासाठी ती आलेली आहे वगैरे. तिने माझ्याकडे एक इव्हेंट केलेला आणि त्या रेखाजींच्या त्या उमराव जानच्या ह्याला मी तिथे गेले, समोरून आल्यानंतर मी हसतोय, ओळखही नसल्यासारखी.
हं.
आणि तेच तिथं विद्या बालन आलेली.
हं.
एकदाच भेटलो होतो तिला विद्या बालनला आणि दोनदा काहीतरी बोलणं झालं होतं आमचं.
हं.
तिने भेटल्यानंतर कसे आहात तुम्ही वगैरे मराठीतूनच बोलायला सुरुवात.
ओह वॉव!
मी म्हटलं आहे लक्षामध्ये, अरे असं कसं आपण भेटलोय. म्हणजे हे कला फरक, कल्चर जे आपण म्हणतो ना ते.
फरक आहे. <chuckles> हं, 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 हं.
नाहीतर तिला काय गरज आहे विद्या बालनला?
हं, हं.
म्हणजे पुण्यामध्ये एका इव्हेंटला तुला सांगतो, विद्या बालन, मी आणि वर्षा उसगावकर आम्ही गेस्ट होतो.
हं.
आणि ती आली आणि नंतर इतकं तिथं गोंधळ, लोक सगळे हे होते, की तिचं आणि आमचं फक्त हाय हॅलो असं हे झालं.
हं.
आणि नंतर इतकी गर्दी होती, ती निघून गेली आणि आम्ही निघून गेलो.
हं. हं, हं, हं.
तिने परत मेसेज पाठवला, की मी या-या हॉटेलमध्ये उतरलेली आहे.
हं. हं.
सॉरी तुम्हाला भेटता नाही आलं, नीट बोलता नाही आलं. तुम्ही या, आपण चहा कॉफी एकत्र घेऊयात.
वाह!
मग वर्षाजी आणि मी गेलो आणि मग तिच्याशी बोललो. मग आम्ही गप्पा वगैरे, फोटो काढले.
हं, हं.
म्हणजे असे लोक आहेत. आणि आपले काही जे आपण म्हणतो ना अर्ध्या हळकुंडानं वगैरे, काय तुम्हाला इगो आणि हे काय हां, मग.
<chuckles> आपल्याकडे अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले खूप जण आहेत. <chuckles> पण मला आता इथे आणखीन जाणून घ्यायला आवडेल, मी वहीदा रहमान ज्या फार कमी दिसतात. हां, फार कमी म्हणजे खूपच रेअरली त्या दिसतात.
हो, जातच नाहीत. दिसतात.
हां, त्यामुळे त्या तुमच्या कार्यक्रमांना कशा काय?
नाही येतात.
हा प्रश्न कायम आम्हाला पडतो.
<chuckles> नाही, मी तर त्यांचा खूप फॅन आहे.
<chuckles> ते कनेक्शन कसं आहे?
म्हणजे मी ह्या सगळ्यांचे ना लहान असताना सिनेमे बघितलेले आहेत.
हां. हां.
आणि मग त्यांच्याबरोबर वेळ घालवणं, कार्यक्रमाच्या निमित्तानं भेटणं, इतर आम्ही घरी जाणं, भेटणं असतंच वगैरे.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे तुला एक सांगतो, पुण्यामध्ये एका इव्हेंटला मी त्यांना बोलावलं होतं. उषा उत्तुप सिंगर आपल्या, त्याही होत्या वगैरे.
हां, उषा उत्तप. हां.
आणि <clears throat> कार्यक्रमाच्या एक दिवस आधीच मी त्यांना मुद्दाम बोलावलं होतं, की म्हटलं की या, आराम करा, आपण बघू.
हं.
आम्ही इतके खाण्याचे पुण्यातले प्रकार ट्राय केलेच ना, म्हणजे तू बिलीव्ह करणार नाही. म्हणजे अगदी ते वड्यांचा बटाटे वडे तळल्यानंतर खालचा जो भुगा राहतो ना, तो चुरा, तो खायला एवढा आवडतो ना त्यांना, उषा उत्तुप आणि यांना.
चुरा. <chuckles> हं.
तोही आम्ही कुठे चांगला मिळतोय तिथून मागव वगैरे.
हं, हं, हं.
खाण्याच्या बाबतीत पण आमच्या आवडी खूप हे आहेत.
हं, हं.
आणि मला त्यांच्याबरोबर काम करायला मिळालं, त्याचे एक मला आयुष्यात एक हे आहे, की सोशल अवेअरनेसचं एक गाणं होतं आणि त्यांचं गव्हर्नमेंटचं म्हटल्यानंतर फार बजेट नसतं त्या ह्याच्यात.
हं. नसतं.
तर ते मला म्हणाले, की असं-असं आहे, तुम्ही हे कराल का? हो. मग एका गायिकेकडनं चांगलं ते गाऊन घेतलं आणि मग मग त्यांना म्हटलं मी विचारतो आणि मी त्यांना फोन केला, की वहिदाजी, असं-असं आहे, मी करतोय आणि बजेट काय?
हं. हं, हं, हं.
गव्हर्नमेंट, हां, तू कर रहा है ना, तो मैं करूँगी तेरे लिए. कब करना है मुझे बोल दे, डेट्स वगैरे दे दे.
हं.
आणि मग मी त्यांना तारीख दिली. त्यांनी ते हे केलं. त्याच्या मध्ये त्यांच्या सुनेच्या ह्याच्यासाठी एक मराठी अभिनेत्री जी मला बोलली होती, की "महेशजी, काही काम असेल तर सांगा. आता मी प्रेग्नन्सीनंतर माझ्याकडे काही कामं नाही आहेत वगैरे." तर म्हटलं चला तिला बोलवावं.
हं, हं, हं.
मग तिला मी सांगितलं, की असं-असं आहे.
हं.
वहिदाजींच्या सुनेचं काम आहे आणि एक दिवसाचंच शूट आहे वगैरे.
हं.
हो, करेन. मग ते पैशाचं काय वगैरे. मग मी तिला सांगितले पैसे असं-असं.
हं, हं, हं.
तर तिच्या कुवतीपेक्षा ते जास्तच होते. पण तिने मला जे सांगितलं नाही, मग हे गव्हर्नमेंटचं आहे, गव्हर्नमेंटला काही कमी आहे, गव्हर्नमेंटने द्यायला पाहिजेत पैसे वगैरे.
हं.
अगं म्हटलं, तू संधी बघ ना कोणाबरोबर मिळते काम करायची.
हं, हं.
नाही तर त्यांना काय झालं, ते कमवून बसलेत वगैरे, आम्हाला हे नको का?
बरोबर. <chuckles>